निवडणूक पद्धतीमध्ये बदल करा असा शब्दात शरद पवारांनी आक्षेप नोंदवलाय. शरद पवारांनी मारकवाडीत गावाला भेट दिली आहे. मुख्यमंत्री फडणवीसांनी पवारांना आत्मपरीक्षणाचा सल्ला दिला होता. यावर बोलताना शरद पवारांनी फडणवीस यांना सवाल केलेत. लोकांचं म्हणणं ऐकणं चुकीचं आहे. काही पद्धतीबाबत लोकांच्या मनात शंका आली, त्याची माहिती घेऊन त्याचं निरसन करणं हे चुकीचं आहे का? लोकशाही कशासाठी आहे असा सवाल शरद पवारांनी उपस्थित केलाय.
तर काल मुख्यमंत्र्यांनी मला सल्ला दिला. त्यांनी असं सांगितलं की पवार साहेबांनी हे करणं योग्य नाही. काय चुकीची गोष्ट केली? तुमच्या गावी येणं चुकीचं आहे, तुमचं म्हणणं ऐकून घेणं चुकीचं आहे. इथं आम्हाला राजकारण आणायचं नाही. आम्हाला इथे घडलं, इथल्या लोकांच्या मनात जी शंका आहे ती शंकेचं निरसन करायचं.
sharad pawar साहेब हे अतिशय ज्येष्ठ नेते आहेत. त्यांच्याकडनं ही अपेक्षा आहे की त्यांनी झालेला पराभव स्वीकारला पाहिजे, जनतेचं जे मत आहे ते स्वीकारलं पाहिजे. विनाकारण लोकशाहीवरनं लोकांचा विश्वास उठेल, लोकशाही प्रक्रियेवरनं लोकांचा विश्वास उठेल, अशा प्रकारची कारवाई किमान sharad pawar साहेबांनी तरी करू नये.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.